नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru Educational Services, Nagpur आणि गडचिरोली. ज्या मुलांना 550 किंवा 575च्या गुणांच्या कमी गुण असतील आणि ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटला किंवा प्रायव्हेटला MBBSला नंबर लागणे शक्य वाटत नसेल, तर अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करावा. बघा मित्रांनो, यावर्षी ऑल इंडिया रँक जर बघितला तर भरपूर मोठा डिफरन्स आलेला आहे. आणि आता जेव्हा तुम्ही स्टेट रजिस्ट्रेशन कराल आणि जेव्हा तुमचा SML number येईल, त्यावरून तुम्हाला अगदी स्पष्ट चित्र होऊन जाईल की तुमचा नंबर यावर्षी लागेल अथवा नाही लागेल. तर ज्या मुलांना 575च्या किंवा 550च्या खाली जेवढे काही गुण असतील, म्हणजे 500पासनं किंवा 250पासनं, आणि ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये नंबर लागणे शक्य नाही आणि MBBSलाच प्रवेश करायचा आहे आणि रिपीट पण नसेल करायचं, तर मित्रांनो, ओपन स्टेट, अदर स्टेट, जे ओपन स्टेट आहेत त्याचा विचार करा. त्याच्यामध्ये छत्तीसगड आहे, मध्य प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, तेलंगणा आहे आणि या सर्व राज्यांच्या प्रवेश प्रक्रिया मित्रांनो सुरू झालेल्या आहे आणि UPची 20 तारखेपासून सुरू होत आहे मित्रांनो आणि छत्तीसगडची पण लवकरच सुरू होणार आहे. तर हे असे स्टेट आहे मित्रांनो की जिथे आपल्याला अदर स्टेटला सुद्धा बाय राऊंड प्रवेश मिळू शकतो. तर ज्या मुलांना 250पेक्षा अधिक गुण आहे त्यांच्यासाठी UP सर्वात चांगला पर्याय आहे. ज्यांना 500पेक्षा अधिक गुण आहे त्यांना MP, छत्तीसगड, तेलंगणा, UP हे सुद्धा चांगले राज्य आहेत. तर ज्या मुलांना महाराष्ट्रात लागणे शक्य नसेल आणि त्यांना प्लान बीमध्ये अदर स्टेटचं जर डिटेल्स हवं असेल, फी स्ट्रक्चर, कट ऑफ्स वगैरे आणि काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, तर तुम्ही आमच्या कल्पतरू एज्युकेशनल सर्व्हिसेसला संपर्क करू शकता. कल्पतरू ही एक नामांकित काउन्सिलिंग सेंटर आहे, जिथे पारदर्शक व प्रामाणिकपणे केवळ कन्सल्टन्सीच्या बेसवर पारदर्शक व शासनाच्या अधिकृत मार्गानेच प्रवेश करून दिला जातो. तर ज्या मुलांना 250पेक्षा अधिक गुण आहे आणि त्यांना MBBSलाच प्रवेश पाहिजे असेल, महाराष्ट्रात नंबर लागेल असं वाटत नसेल, तर तुम्ही कल्पतरूला अवश्य संपर्क करा. 100% तुम्हाला मेडिकलला प्रवेश मिळवण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. आणि जे मुलं 500 ते 575च्या दरम्यान आहे आणि ज्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेज मिळत नसेल, तर तुम्ही अदर स्टेटचा नक्की विचार करा. एवढंच या प्रसंगी मी सांगतो आणि अधिक माहितीसाठी कल्पतरू एज्युकेशनला संपर्क करा. जर तुम्हाला टेलिफोनवर काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर माझा हेल्पलाईन नंबर आहे 9890468830, 989046. तुम्हा सर्वांना तुमच्या करिअरसाठी शुभेच्छा देतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हे चॅनल पुढील अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना फॉरवर्ड करा. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.